बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांची गाडी पेटवून देण्याचा खळबळजनक प्रकार बुलढाणा येथे घडला आहे. या घटनेची पोलीस चौकशी करीत आहे. गेल्या काही दिवसांपासून विविध वक्तव्यांनी महाराष्ट्रभर चर्चेत असणारे बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या इनोव्हा गाडीवर पेट्रोल टाकून त्याचा स्फोट घडवून त्यांच्या एकूणच घरावर भ्याड हल्ल्याचा प्रयत्न मंगळवारी 26 मे रोजी पहाटे 3 वाजताच्या सुमारास घडला. आमदार संजय गायकवाड हे मुंबईला गेले होते. रात्री 1:30 वाजता ते घरी परत आले. त्यानंतर 3 वाजताच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्तींनी टू व्हीलरवर येऊन वाहनाची पेट्रोलची टँक जिथे असते त्या ठिकाणी पेट्रोल टाकून इनोव्हा गाडी पेटवून दिली. त्याच्या पुढे मागे 4 ते 5 गाड्या उभ्या होत्या. एक गाडी पेटली असता ती सर्व वाहने पेटली जातील व घर क्षतिग्रस्त होऊन गायकवाड परिवाराला इजा पोहोचविण्याच्या उद्देशाने हा हल्ला केला गेल्याचा आरोप होत आहे. दरम्यान हा हल्ला करतेवेळी या परिसरातील विद्युत पुरवठा हल्लेखोरांनी खंडित केला होता. या घटनेच्या चौकशीसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सकाळी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी शोध सुरू केला आहे. या प्रकरणी आमदार संजय गायकवाड यांनी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी संपर्क साधला असून ही घटना जिल्हा पोलीस अधीक्षकांनीही गंभीरतेने घेतली आहे. घटनेनंतर बुलढाणा येथे सुरक्षा व्यवस्था वाढविण्यात आली आहे.
काल रात्री मी मुंबईवरून 1:30 वाजता परतलो तर ही सगळी स्ट्रीट लाईट जी आहे ती चालू होती आणि आम्ही प्रवास झाल्यामुळे झोपलो आणि नंतर या गाडीने अचानकपणे सेन्सरचा आवाज त्या ठिकाणी आला. सगळे धावत आले तर तोपर्यंत या गाडीवर पेट्रोल टाकून बरोबर ह्या जे डिझेलची टाकी आहे त्या त्या तोंडावर पेट्रोल टाकून त्याचा उद्देश गाडी जळून तो ब्लास्ट झाला पाहिजे. आणि या ब्लास्टिंगमध्ये म्हणजे मागे पण गाडी, पुढे पण गाडी आणि समोर पण अशा 5-6 गाड्या आणि 8-10 मोटरसायकल या ठिकाणच्या आहेत आणि घराला पण आग लागली पाहिजे असा भ्याड हल्ला करायचा त्यांनी प्रयत्न केलेला असेल. आणि पूर्वनियोजित हा कट असू शकतो की लाईन बंद करायची आणि बरोबर मी बुलढाण्यामध्ये नाही आहे, मी मुंबईला आहे, ही रेकी त्यांनी माझी केली असणार आणि मग त्यांनी हा जो कोणी प्रकार केला आहे. सन्माननीय SP साहेब, गृहमंत्री यांच्याशी सर्वांशी बोलणं झालं आहे. सर्व पोलिसांनी सगळी पाहणी केली, डॉग स्क्वॉड पण या ठिकाणी येऊन गेलं आहे आणि ते सर्व शोध घेतात आहे आणि आमची पण टीम त्या ठिकाणी शोध घेत आहे. लवकरच तो जो कोणी असेल ज्याने हे भ्याडा प्रकार केला तो पोलिसांच्या हाती येईल. जो माझा रोखठोक काम करण्याचा स्वभाव आहे, जे खरं बोलण्याचा स्वभाव आहे, काहींना पटलं नसेल किंवा जे मी आज धडाक्याने जे काम करून राहिलो माझ्या मतदारसंघामध्ये की जे कोणाला 50 वर्षात जमलं नाही, ही त्याची जेलसी असू शकते. पण मला त्याला जे कोणी असतील त्यांना सांगायचं की परिवाराशी काय खेळता, मी छाती ठोकून घ्याय ना समोर लेकरा परिवाराच्या हा घराच्या घरापर्यंत पोहोचायची काय गरज आहे, खुलेआम बोलवा कुठे येतो मी, हे काय भ्याड हल्ले करता हिजड्यासारखे.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.